वडनेर गंगाई हे DARYAPUR तालुक्यातील राजकीय दृष्टीने येवद्यानंतर सर्वात मोठे गाव मानले जाते. गावाची लोकसंख्या जवळपास बावीस हजार पर्यंत पोहोचलेली आहे. वडनेर गंगाई ते राजखेड गावाकडे जाणारा रस्ता कच्चा मातीचा मार्ग असल्याने पावसाळ्यात शेतकऱ्यांना शेतीची मशागत करण्याकरिता या रोडने तारेवरची कसरत करावी लागते. या रोडने बैलबंडी, ट्रॅक्टर तर दूरच, पायदळसुद्धा जाणे कठीण झाले आहे. वडनेर गंगाई हे मोठे गाव असल्याने राजखेडा गावाची बाजारपेठ आहे. पावसाळ्यात लोकांच्या जीवनावश्यक वस्तू खरेदी आणि दवाखाना, बँकेची कामे, शासकीय कामं कच्च्या रस्त्यामुळे वेळेवर होत नाही. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. हा कच्चा रोड पाच किलोमीटर अंतराचा असून हा रोड प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये समाविष्ट करून या कच्च्या रस्त्याचे पक्क्या रस्त्यामध्ये रूपांतर व्हावे म्हणून चिंतामण देशमुख आणि गावातील नागरिक मागील पंचवीस वर्षापासून शासन दरबारी आपली व्यथा मांडत आहेत. याकरिता वेळोवेळी शासनाला शेकडो निवेदन देण्यात आले, परंतु अजूनही प्रशासनाला जाग आली नाही. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराला येथील जनता त्रस्त झाली आहे. प्रशासन या रस्त्यावर जीवितहानी होईपर्यंत लक्ष देणार नाही का, असा प्रश्न वडनेर गंगाई आणि राजखेड गावातील जनता व्यक्त करीत आहेत, अशी खंत चिंतामण देशमुख यांनी व्यक्त केली आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.